केली. लोकांचा विचार जाऊ द्या, स्वतःच्या बापाचाही नाही विचार केला. हो, राज राजकन्या होती तरी सुद्धा महाराज पायात घुंगरू बांधून नाचली. नाचली की नाही? हे चांदी की दीवार न तोड़ी, मीरा ने घर छोड़ दिया. एक बन एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. नाच गाए मीरा बाई लेकर घर में एक तारा, पाँव में घुंघरू गले में माला, वेश जोगनिया का डाला. राजा कुल की आन बान को मीरा जी ने छोड़ दिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. एक
धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया.
म्हणून काय करायचं, लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून काढून टाकायचा. लोकांना काय आवडतं, ज्यांना तुम्ही आवडतात ना, तुम्ही चुकलात तरी त्यांना आवडतात, आणि ज्यांना तुम्ही चालतच नाही त्यांच्यासाठी देव जरी बनलात तरी तुम्हाला ते लोक विरोधच करतील. बरोबर आहे ना? ज्यासले तुम्ही आवडतात नाही त्यासनासाठी देव जरी बनी घ्या तरी त्यासले तुम्ही आवडाव, आणि ज्यासले आवडतच त्याच ना जोडे तुम्ही चिकारापणा करा तरी तुम्ही त्यासले आवडणारच शेतच. मनीषीन लोकेशने अपेक्षा पुरी कराना लपडामा भानगडमा पडानं, कारण लोकांची अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही. तुम्ही ठरवा, माझ्या भावाचं, माझ्या बहिणीचं, माझ्या पोराचं किंवा पोरीचं लग्न करायचंय. इतर लोक जर सहा पदार्थ बनवत असतील तुम्ही सात बनवा, लोक सात बनवत असतील तुम्ही नऊ बनवा, लोक नऊ बनवत असतील तुम्ही बारा बनवा, पण फक्त हात दोन ठिकाणी उभा राहा. तुम्ही लोकेशले भावकीना लोकेशले नातेवाईकाले खुश करासाठी कोणी सात प्रकार बनवा, तुम्ही दहा बनाय टाकात, पण आज दोन ठिकाणी लोक एकच सांगतात बट चांगलं होतं, पण जर खमन राहता ना को मजाही जाती. काढली का कमी तुमनं खमन जर राहीस घे मग सांगता लोक बट भारी होतं, पण अगो बारीक शेव जर राही जाते ना जुवान, काढली ना कमी. म्हणून लोक कमी या काढण्यात पुढे येतात. म्हणून लोकांची अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आपण. म्हणून लोकांचा विचार करून जगणे नाही. जगायचं असेल तर आपल्या पद्धतीनं फक्त जगत असताना एवढं लक्षात ठेवायचं की आपल्यामुळे दुसऱ्याला कोणाला त्रास होणार नाही, तेवढी दक्षता घ्यायची आणि मग जीवन आनंदित जगायचं, नाही का? आता जाऊयात अभंगाकडे. आता पहिले आळमूळला टाकीली नात म्हणे, माते मधमा पैरणी करूत आपण. अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ते तुकोबाराय, आणि ती तुकोबाराय या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांशी संवाद साधत असताना सांगतात, भैया अरे त्या संतांचे असे उपकार आहे.
ते उपकार शब्दात वर्णन करू शकत नाही. मग साधकांचा प्रश्न आहे, तुकोबर आहे, संतांचे उपकार तुमच्यावर आहे, संतांनी असं केलं काय? म्हणतात मला रात्रंदिवस जागवलंय त्यांनी. मग साधकांचा तिथं प्रश्न आहे, जर जागवणं हा उपकार असेल तर मग रात्री आपण जर लाईट गेल्याच्या नंतर झोपलो तर डास बी रातभर झोपू देत नाही, त्यास ना बी उपकार का? मग एखादा गलीना बेवडा गाया देत फिरस, आखी रात गावमा गाया देत, रातभर झोपू देत नाही, मग ते- त्याने बी झोपू देणार नाही, त्यांना उपकार का? ते जागवणं वेगळं आणि संसारातून जागून परमार्थाकडे वळवणं हे जागवणं वेगळं आहे. आणि तुकोबर आहे ह्या उपकारातून उतराई व्हायचं सांगतायत. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
थोडक्यात आता एखाद्या माणसाला मी तुम्हाला मध्येच बोलून गेलो, एखाद्याचा जर उपकार झाला असेल तर त्या उपकारातून उतराई होता येतं. मग काय, एखादं काम जर तुम्ही करून दिलं तर त्याचा मोबदला काय, त्याला रोजंदारी द्या आणि मोकळे व्हा, म्हणजे त्याचाही आपल्यावर उपकार नाही आणि आपलाही त्याच्यावर नाही. पर तुकोबाराय म्हणतात भैया उपकारातून उतराई कसं व्हावं हेही सुचत नाही. थोडक्यात एक्झाम्पल म्हणून सांगतो बरं का, रुक्मिणी आई साहेबांचं लग्न कृष्ण भगवंतासोबत लागलेलं आहे. भुदेवा भगवंतासोबत लग्न लागल्याच्या नंतर रुक्मिणी आई साहेब एका कोपऱ्याला बसत बसलेले आणि डोळ्यातून अश्रू येत होते. सगळ्या सखिया जवळ होत्या. सखियांनी विचारलं, मैत्रिणींनी विचारलं रुक्मिणी आई साहेबांना, म्हणले तुमचं रडण्याचं कारण काय या? अगं बाई, कदाचित जगाचा मालक मला पती म्हणून भेटलाय ना, जगाचा मालक पती म्हणून भेटलाय, याच्यासाठी मध्यस्थ जो होते ते म्हणजे सुदेव नावाचे ब्राह्मण. जोपर्यंत सुदेव नावाचे ब्राह्मण आले नाही, त्यांनी माझी चिठ्ठी तिथपर्यंत दिली नसती तर कदाचित जगाचा मालक मला पती म्हणून भेटला नसता. तर या ब्राह्मणांना काय द्यावं मला सुचत नाही आहे. इथं सुद्धा त्या मैत्रिणींनी सांगितलं, बाई काहीतरी देऊन मोकळं हो ना. काहीतरी म्हणजे अगं हजार दोन हजार पाच हजार, तू आता देवाची पत्नी झाली, तुझ्याकडे भरपूर काही आहे, तुला पाहिजे तेवढं तू सोनं दान करू शकते, स्वर्ण दान कर, गोदान कर. बाई हा असा उपकार झालेला आहे, मी काहीही दान करून या उपकारातून उतराई होऊ शकत नाही. तू सोन्याची गोष्ट करते, मैत्रिणीला सांगते रुक्मिणी आई साहेब, तू सोन्या नाण्याची गोष्ट करते, इथं जीव जरी दिला ना तरी त्या उपकारातून उतराई होता येत नाही. मग तुकोबाराय जीवच का उदाहरण म्हणून ठेवतात?
जीवच का सांगतात? त्याच्या मागचं कारण असं आहे, आपण जर गावाला जातो, जीवच का सांगतात त्याच्यावर बोलायलो बरं का. आपण जर गावाला जातोय, गावाला जाताना तुमचे जर दोन चार पाच सहा आठ दहा पंधरा ड्रेस आहेत, त्याच्यातून तुम्ही कोणता ड्रेस परिधान करतात? जो स्वच्छ धुतलेला आहे तो ड्रेस, आणि तो ड्रेस प्रेस केलेला आहे तो अंगात घातला, घातल्याच्या नंतर एस टीचा प्रवास करायचा आहे, सीटवर जर घाण असेल तर तुम्ही त्या सीटवर डायरेक्ट बस जातस का? त्याच्यावर फपुटा बिपुटा बसेले बुवा, तुम्ही डायरेक्ट बसिलेतच का सीटवर? अजिबात नाही. का? कारण मी कपडे स्वच्छ धुतलेले कपडे घातलेले आहेत, प्रेस केलेले, जर काही इथं बसलो कपडे खराब होतील. मग तुमचा आता कशावर जीव आहे प्रवास करत असताना? कशात जीव आहे? कपड्यांमध्ये. मना कपडा खराब व्हायला नको, बरोबर आहे ना? कपड्यांवर जीव आहे. प्रवास करतो गाडीमध्ये, मी जर का बसलो कपडे भरतील माझे खराब होतील म्हणून सीटवर बसायचं नाही, वाटल्यास उभा राहतो, जा जिथं जायचं तिथपर्यंत उभा राहून प्रवास करेल, पर बसणार नाही, कारण कपडे खराब होतील. आता कपडे भरायला नको मनीषीन उभा राहना, पण योगा योग असा अचानक समोरून गाडी आली, आपली गाडी त्या गाडीला धडकली, ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर माणसाच्या पायाला लागलं, जखम झाली, म्हणजे रक्त वाहायला लागलं, रक्त वाहायला लागलं. ज्या कपड्याला डाग पडायला नको म्हणून माणूस उभा होता, ऍक्सिडेंट व्हायना पायना रक्त वाहायला लागे, त्या कपडा मग इथला जीव होता, पण ते शर्ट काढीन पायले बांध, कपड्यातला जीव कुठं आला आता? शरीरावर, बरोबर आहे ना? आता ते शर्ट पायाला बांधलेलं, पायाला बांधून दवाखान्यात गेला. दवाखान्यात गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं लवकर ऑपरेशन करून घ्या, पंजा तोड टाका. ऑपरेशन करल्या जीवाची जाईन. नाही हो, पोरगा मुंबईले शे, पोरगा येऊ दे, पोरगा सांगेन तवय. पोरगाला येवाल दोन दिन लाग्या, डॉक्टर म्हणे तुमले डायबिटीस शे आते ना, गुडघा पाहिन पाय काढणं पडीन, नाही ते मरणं पडीन. पहिले पंजाच काढणं होता, ऐक नाही दोन दिन लेट होय का डायबिटीस मुळे, आता गुडघा पाय काढणं पडीन. कल्पना करा, अगोदर कपडा भरायला बाहेर आणतात, आते पायले लागणं ते कपडा काढीस नाही, पायले बांधले ना, रक्ताना बरी गे शर्ट. कपडाच मा जीव होता, कपडाच माना जीव शरीरवर उन्हा, रक्त नको वाले, रक्त नको वाले, पाय तोडा होतात पंजा, पण नको वो शरीर खराब होई जाई. शेवटी पंजा जाऊ द्या, गुडघा पाहिन पाय काढले भो, पण मना जीव वाचाड. कुठं आलं? जीवावर. इतकं सगळं त्यागून जीवावर माणूस येतो. शेवटी जीव जरी दिला, असा जीव जरी दिला तरी सुद्धा त्यांच्या उपकारातून उतराई होता येत नाही, असं तुकोबाराय सांगत असताना अभंगाच्या दुसऱ्या चरणात
काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
वा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. साधकांचा क्वेश्चन हा, काय केलं? सहज बोलले, पर त्याच्यात सुद्धा उपदेश आहे. पण संत सहज बोलून गेले, पण ऐकणाऱ्याची सुद्धा ताकद असली पाहिजे. नुसतं ऐकून सोडून दिलं तर काही फायदा नाही. संत आपल्याला सांगून गेले, भैया आपण जीवनाला आलोय ना, भगवंताला वचन देऊन आलोय की देवा मी आल्याच्या नंतर नित्य तुझं भजन करेल, तुझं कीर्तन करेल. हे संत आपल्याला जागवतात, पण आपण जागतच का? आपण मान्य करत नाही. खरं तर आपला जन्म तो फक्त भगवत चिंतनासाठी असं संत सांगतात. कारण एका ठिकाणी संतांचं प्रमाण आहे, हे घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा.
संतांचे पूजन, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन.
जागवतात संत आपल्याला, पण आपण जागलं पाहिजे. कुठंतरी आपण जागत नाही. आणि सांगू का तुम्हाला एक नेहमी दृष्टांत म्हणून सांगतो, आपला परमार्थ म्हणजे लय धावताय लौकिक बाबा, आपला परमार्थ अंतकरणापासून नाही. एक माणूस वारीला गेला, वारीला गेल्याच्या नंतर त्याच्या पोराला सांगितलं, दादा मी वारीला चाललो म्हणले, महिन्याच्या वारीला, एक काम करतोय ना, रोज देवपूजा करून घेशील. पोराला सांगितलं. पोरगा म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही. आता बाप गेला वारीला, पोरगा देव देवपूजा करायला लागलं. पहिल्या दिवस देव धुईली ना, दुसरा दिन देव धुईली ना, तिसरा दिन देव धुईली ना. तो मायले म्हणे, माडी म्हणे काय रे भाऊ, हाय रोज करणं पडी का, तुन बाप पिरी असतो तुला आईस करणं शे म्हणे. तो म्हणे रोज एक एक देव दो अपेक्षा माडी असं करत बटा देव येरवर लय जाऊन एकटे धुईलयस म्हणे. पूर्ण देव भऱ्यातले देव घेतले बुवा, गटुडं बांधलं आणि गेला विहिरीवर. मग एक एक देव काय दवा ना, बटा देव बादली मग मोक्या करली ना, आणि बादलीला दोर बांधले ना. पहिला लोक पाणी खेचत का विहीर माईन, हा तसं पुरा देव टाक देणार म्हणे, अख्खी बादली सोड देस, बटा देव एकटे दवाय जातीन, बादली ओढली सु म्हणे, यान बादली खाले सोडी. ज्या जड जड देव होता त्या पाणी माराय घ्या, जसा लड्डू गोपाल, अन्नपूर्णा, गणपती बाप्पा, जड जड देव राय घ्या, त्या चांदी नव्हता त्या पाणी मा वर तरंगी घ्या, बादली वर काढी म्हणे, बाकीना देव ते काही दिकी राहणार नाही, घर उना भाऊनी बटा देवस ना गासोड बांधेन देवारावर ठेदीना. माय म्हणे बावड्या अरे त्या देवाजल्या अष्टगंध बुक्का लावना नको माडी, का बर रे त्यासले अष्टगंधा बुक्का लावायला चालावणे का बर म्हणे, म्हणे बाकीना देवसनी आत्महत्या करली म्हणे येरमा, त्याले सुतक होय की त्यासल्या ते ना अष्टगंध बुक्का चालवणे म्हणे.
हा आपला परमार्थ आहे. माय रागवायला लागली, बाडा तुला अक्कल आहे का? अरे देवपूजा करायला सांगितलं, अशी देवपूजा करता का रे? म्हणे आता म्हातारी कटकट करीन, त्यांनापेक्षा सासरवाडीला निघ जास म्हणे. बावड्या घ्या ना सासरवाडीला निघी. आता सासरवाडीला जायचं म्हणल्यावर सासूबाईला जवळ देखील कमी आनंद होस का माया हो? हा बाप रे बाप, जवळ देखील नाही इथला आनंद होस ना. काही काही सासू असले. एक एक मावशीने ते म्हैसले तीन दिन पाहिन पाणीच पाजेल होतं नाही, ती म्हैस नुसती कोकाय. तिनं आजूबाजू मग चारा पडेल होता, म्हणता आई म्हैसना जोडे चारा पडेल शे, खावाले शे, कोकाई का बरं राहिनी आई? म्हणता काकू आई म्हैसने जोडे चारा पडेल हे बट बरोबर शे, काय आजारी बिजारी नाही म्हणे बाबा. मग म्हणता का बा कोकाय राहिनी? म्हणे तिला पाणी नाही तीन रोज जाणार. म्हणता का बा पाणी पाजा ना, मग तीन तीन दिन म्हैसले उपवाशी ठेवणी पडस का? नाही म्हणे बाबा तस काही नाही, मी पाजी देतो म्हणे, पण जवाई इराणात. म्हणता जवाई येवाना म्हैसले पान पाजाना काय संबंध? नाही म्हणे पाणी जर पिले दूध पातळ होई जाई म्हणे. मग वो म्हणा बापरे, म्हणजे जवाई मग कितला जीव आहे सासूना. आणि सासू असली बी सांगस बहिणी म्हण आंडोरना समोर जर जवाईनं जास्त वाह वा करी ना मुकल्या माया त्यामुळेच मन माय पड जातीस पोरेस ना. खरंय का नाही? काही काही सासू आहे शब्द मग जवाईंसाठी बी हा जरा विरुद्ध आहे बा. जवाईनी वा वा करत सासू आणि इकडे सुनबाईनी सासू. सासू तुम्ही बरं का बहिणी, वातावरण सारखंच ठेवा ना, पण आपण मानसिकता बदलाय टाकेल शे. मी नेहमी सुनबाईसले बी बोलस, पण आज सासू असले बी सांगणं शे म्हणा. जर दिवाईन टाइमले आपला आंडोर आपली सुनबाईले जर मोटरसायकलवर बसाडीन लई जास ना तेव्हा बी आनंद मानाना बरं का बहिणीवर. नाही तर काही काही बाया पोरगान गाडीवर जर सुनबाई बसे ना, आजूबाजूने बैसले दको सकू शेका तिले अक्कल दक कशी मजाने तोंड लंबाडीन बसणे दखते खुली राहिनी का ती. म्हणजे सुनबाई बसणे का मजानं मुसळ करीन बटणे मजानं तोंड करी बसणे. आणि तिथलाच एक दोन दिन मग जर अंडे रेलीस ने जवाई येस होईन ते पापडे टाकता टाकता सुद्धा गली ना बाईसले सकू बिकू दको माय मन सोनचिडी काय मजा नाही राहिनी. म्हणजे तुनी सोनचिडी आणि दुसरानी मजाना मुसळानी मराल चहा भेटी तुला टाइमवर. दोन्ही बाजूवा सारख्या ठेवण्या पडतेस, बरोबर आहे का नाही? हा तस काय ना बा, आडेन्या बाया बड्या समजदार आहेत, या बाईसले काय सांगा ना काम नाही. आता सासूबाईनं जावाई बापूला बघितलं, म्हणले जावाई बापू कोणाका चाललात? काय ना मामी तुमच्याच कडे आलो म्हणले. आता सासूबाईनं बघितल्याच्या नंतर जावाईन करता स्वयंपाक लाई देना, पण सासूबाई म्हणे पाहुणा म्हणे काय जावाई बापू म्हणे सांगा ना तुम्ही उन्हात मला गैर आनंद आहे, मी स्वयंपाक करस काय बनाव म्हणे मामी काय बी बनावा अहो म्हणे मी तर कितीच नेले चटणी मिरची जे होईन ते टाईमवर भेटायला पाहिजे, मामी लवकर बनावा. काय नाही जावाई बापू मी स्वयंपाक करस तोपर्यंत एक काम करा तुम्हाला सासरा बी दिंडी मा जायले देवदोई टाका म्हणे.
ज्यांना कटाया त्यांनाच वानूया. एक दिन दोन दिन मायले नाही म्हणते पण सासूल नाही म्हणता येईन का? काय मत आहे तुमनं? मायले जर मायनी काम सांगा, मायले माणूस सहज नाही म्हणतीन पण सासूल नाही म्हणता येईन का बरं? बाबा तुमनं काय मत आहे? त्या मागे बसेल बाबा त्या सुद्धा नाही म्हण राय ना, तर आपला कवटाया बशी काका हो. या सत्तर ऐंशी वरीस ना म्हातारा सुद्धा सासून काम नाही म्हणाल कटाया कराय ना, आणि आपले ते बेटी राहण्यात नाही, आपले पाय धुई पेन पडी भाऊ. सासूले नाही म्हणता येत नाही. एक दिन दोन दिन तीन दिन तो म्हणे घर घर जासो ते म्हातारी बोमा मारीन, आठे राहते सासू देवारा काढ देस, मग काय करा ना, जीवच ठेवून आणि आत्महत्या करी मरजासू पण देव नाही दवा म्हणे. जंगलला मार्ग धरा वीर देखी एक वीर मा उडी मारणार तोपर्यंत एक माणूस नाही हात धरा वीर मालक म्हणे भाऊ काय कराय ना, मला जीव ठेवणार नाही, तुवर कर्जवी जायचे का म्हणे नाही, तुला काम न दुख लागस का म्हणे नाही, मरी का बरं आहे ना, माले जीव ठेवणार नाही. वीर मालक म्हणे भाऊ तुला कामधंदा ना दुख लागस होय कामधंदा करू नको, तुला कपडा लत्ता लागतच होते वरीसमा दोन ड्रेस वापरस होय मी चार ली दिसू, तू चार वापरस होय ना आठ ली दिसू, तुला बिडी काढी ना शोक होय ते सुद्धा ली दिसू, दोन टाइम खास होय तीन टाइम खावाला दिसू, कामधंदा ना दुख लागस कामधंदा करू नको, फक्त बशी बशी मन घर म्हणा देवदोय टाकत जाय म्हणे. हा आपला परमार्थ आहे, बरोबर आहे की नाही? संतांनी तुम्हा आपल्याला जागवल्या पर आपण जागत नाही. थोडक्यात मला उदाहरण रामायणातलं सांगायला आवडतं बरं का. रामायण तुम्ही सगळ्यांनी वाचलेलं असेल, नाही वाचलं कमीत कमी ऐकलेलं तरी असेल. रामायणातला जो प्रसंग आहे, फक्त परिस्थिती डोळ्याच्या समोर घ्या. चौदा वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्र गेले. चौदा वर्षाच्या वनवासाला गेल्याच्या नंतर एका ठिकाणी अं, हरण आली, सोन्याची सोन्याची हरण आली. हरण खरी का खोटी? लवकर लवकर बोला, हरण खरी का खोटी? खोटी. कोण होती ती हरण? मारीत मामा. खोटी हरण, सोन्याची नव्हती. खोटी हरणीच्या नादात सीतामय्यानं जगाच्या मालकाला सांगितलं, या हरणीची त्वचा काढा, चामडी काढा आणि तिची मला चोळी शिवायची. खोटी हरणीच्या नादात जगाच्या मालकाला दूर केलं, बरोबर आहे ना? खोट्या हरणीच्या नादात जगाच्या मालकाला दूर केलं. बरं, प्रभू रामचंद्र गेले. प्रभू रामचंद्रांचा काहीतरी संकटात आहे, खोटाच आवाज आला, मला वाचव लक्ष्मणा. आवाज खरा होता का खोटा? तो आवाज सुद्धा खोटा. खोट्याच्या नादात साधुरूपी धीर जवळ होता सीतेच्या, पर त्या साधुरूपी संतरूपी धीराला सुद्धा सांगितलं तुमचा भाऊ काहीतरी संकटात आहे, जा म्हणले. खोटाच आवाज. काय रे भाऊ चालणार रे?
त्यासले असं बा सवय पडी गेली ती रिमोट बटन दाबता चित्र बदलस. एक दीड तास वय घ्याय बदली राही ना नाही जाणू अजून. हाय अजून एक तास बदलाव नाही भाऊ. आणि सांगू का माया हो, मी पहिलेच सांगतो कीर्तनातून, यांना बोलून फायदा नाही. तुम्ही माझ्या माया आहेत, माझ्या बहिणी आहेत, तुम्हाला सांगतो या पोरेस नाही ना लहानपणापासून तुम्ही हातमा रिमोट देवानं बंद कर द्या बहिणीवर. तुम्ही आहेत ना, तुम्ही जर कधी नेम नेममा राहण्यात ना आणि नेममा ठेवा ना यासले, आज सुद्धा एखादा राजा छत्रपती शिवराय घडू शकस, महात्मा ज्योतिबा फुले घडू शकस. पण तुम्ही नेममा राहू द्या यासले. तुम्ही यास ना आत्मा रिमोट दी देतच बहिणी तुम्हाला पाय पडस. मी थोडं ऐकायला जड जाई पण सत्यता आहे या ना. मग ते टीव्ही दखा दखा माय ना त्या जाहिरात येतीस ना बाबा बुदेवा, इथल्या गंद्या जाहिरात येतील त्यासले त्या उघडा नागडा चित्रा दकान सवय पडतास ना, असा जाकेल जुकेल बाबा पट्टत नाही घर निघ जातच त्या. त्यासले असा जाकेल जुकेल बी चित्र दकाडान सवय पाड्या बहिणी. या मोबाईल ना या मालिकांना सिरियलानं एवढा सत्यानाश झालाय ना, इतका सत्यानाश झालाय. आणि खास करून मोबाईल, काही काही लोक आटे बसेले तरी सुद्धा मोबाईल मा बोटे त्याच्या कोपरामा काही काहीच नाही. या मोबाईलने इथला येडा कर आणि मला बट दिकच ना. तुम्ही कितला का खालात करीन चालवतात नाही. हा या मोबाईलने इथलं येडं करटेल शे लोकेशले. एक भाऊ व्हॉट्सअप चालवता चालवता दुसरा घरमा घुशी घ्या, त्याला समजणं नाही मी कोण घरमा घुशी घेऊ बा असं. हो तटे जाई बस ना व्हॉट्सअपच चालाय राय ना, ती बाई बी सिरियल दकामा इथली मग्न होती टीव्ही दकामा सिरियल मा इथली येडी वय झाली होती. तिला असं वाटणं मन मालकच होना, तिने बी चहाटी दिनी त्यान पुढे कप भरीन ठे दिना. हाय बी देखत नाही कोण येले आणि तो बी देखत नाही मी कोण गरमाशा असं. हा ते याला असं वाट राहिना भाऊ चहा उनी अहो चहा ना कप उचलाल घ्या पेवन टाइमले वर दखत बापरे आटे ते पीयूपी वेगळी ती की राहिनी म्हणे. हाय आपलं घर नाही रे काका, दुसरा घर मग जायला शेत आपण. अहो घर ना मालकने जर देखत आपले कुमचाडीन म्हणे तो, कारण नसताना कस काय उन्हा भाऊ तो जीवलीन पै राहीन आपण घर ना खरा मालक बी राहीन घरमा याना घुसाना गाव आणि त्यांना निघाना गाव, दोन्ही दारमा ये राहिले ठोकाय घ्यात. अहो व्हॉट्सअप मग घुस जायला होता घरमा, अहो बी घर ना मालक इरांता पण अहो बी फेसबुक मा येडा व्हायला होता. अहो त्याला ठोकायची सांग ओ बापरे मी का तुमना घरमा ई गो म्हणे. म्हणजे या मोबाईलने इथला सत्यानाश करीन ती दिल ना कोणले सुधरू दिरायनात नाही. सांगू का तुमले पहिले चिठ्ठ्या येत्या बाबा लोकेशने लिहिले तो आनंद, ज्या चाळीस ना पुढे शेत त्यासने लिहिले तो आनंद. हो चिठ्ठ्या येत ना, पत्र ये पहिले लेटर. महाराज जेवणे करीस ना अख्खी गली बसे पत्र वाचन करता, आंडेरनं पत्र येले भाऊ, चुलत काका चुलत भाऊ बटा दूर दूर ना ई बसेत पत्र येले भाऊ, काय आहे न काय नाही वाचन करता अख्खा गली ना काका बाबा बसेत नाही कोणीतरी एक जण वाचे तो पत्र वाचाना आनंद ना ऐकाना आनंद राय. आता सगळी पोरले जर कधी बोला ना होईना बापले तो जवाई सांगा, जवाई मन आंडेर पण द्या, आंडेर सांग मन बापले सांग द्या मी झोपी जायले सांग द्या.
म्हणजे माणूस की चोर आहे की हो, खरं आहे का नाही बहिणीवर? सगळा बापने संगी सुद्धा बोला ना कटाया लाग्या ते. म्हणजे काही काही गोष्टी माणूस की हिरावत चालली आहे. म्हणून आहे ना कीर्तनात तरी आणत जा, थोडा जिवाडा तरी राहीन त्यासना. जिवाडा आता राहिलेला नाही लोकांमध्ये, बरोबर आहे की नाही? पहिला लोकेच ना काय आनंद होता महाराज जगाना, कितला आनंद मग जीवन जगेत हो. दुसरा ना पोऱ्या जर गरीब की आहे ना तरी असा या टोपीवाला बाबा आहेत ना पहिला बाबा, दुसरा ना पोरे बी उन्माकी आहे ना तरी मारी बसेत. आणि तो पोरगा पयत पयत जाय मायले सांगे माडी, तो ततान गली म्हणा बाबा माल मारी बस ना, तरी माय सांगे भाऊ एकच चापट मारी म्हातारा चांगला नाही मुसळ पोट टाकता तुला. एवढी मर्यादा होती, बरोबर आहे का नाही? आता ते सगळं आजला का नातूल मारे ना, मायल सांगा ना माडीव बाबा मारी बट ना, ती सुनबाई सासराला सांगा तुमले म्हणा पोऱ्याना बोलतो दुःख बरं तुमना परसादे काही किटी की निघी जाऊ वो म्हणा बाप. काहीच राहील नाही शे पहिला जिवाडा अख्खं उलट होई जायचे. हा आकू खेडा गावच मग बरं दिकत बाबा. हे बिचारे माऊलीच ना डोकावर पोलो बिलो देखील नाही बरं वाटत म्हणा हिंदू धर्माने बाया जागे शेत बाजून असे. हा नाही तर काही काही ठिकाणी डोकावर पदर बी लेतीत नाही बिचारे माऊल्या ना सिटीत मग बोलता आले तर कोणती सिटी ना ते नाही सांगा व्हिडिओ वैर आहे ना आटे. आणि उपाधी आपला काही खरं सांगायचाच लोक घरी नाही विचारतास. बरेच जुन्या गोष्टी आपण मोडत चाललो बरं, जुनं काहीच राहू देणं नाही. पहिल्या बाया इथला नेम आहे त्या म्हाताऱ्या बसेल शेत ना या वावर माही काम करीत मी प्रत्येक कीर्तन मा सांग राहून आता, कारण ती आपला नियम आहेत ना त्या नियमनं पालन व्हायला पाहिजे. या पहिल्या मावश्या बसेल ना जुन्या म्हाताऱ्या इसले विचारा, या वावरमा जरी दिनभर काम करीत ना पायमाना चप्पल दर्जामा येतात आत्मा लिहिलेत पहिल्या बाया, चप्पल घालीन गावामा सुद्धा घुस येत नाही पहिल्या बाया, एवढी मर्यादा होती. वावरमा काम करत दिनभर पायमाना चप्पल दर्जामा येतात आत्मा धरली मनमाय. आते आते किचन रूम चप्पल घालाशिवाय मन बहिणले रांधता येत नाही. राय ना का पहिलं काही पहिलं काही राहायचे का? हाकू सांगा तुमले काय रे भाऊ कोणा इकरील नाही गेले त्या सौदा करा ना त्यासले आवरील्या हो सकाळ कर्जात मग राव द्या रे भाऊ सकाळ कर्जात रे आप्पा. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
मला अशी सवय ना जत जास्त फुटेल रास ना तता निघ जास येतच येतच मी. हा मी काय सांगत होतो, सीतामय्याचं चरित्र सांगत होतो. सीतामय्यानं खोट्या हरणीच्या नादात रामाला लांब केलं. लखन सारखा संत साधू जवळ होता, आवाज खोटा आला, खोट्या आवाजाच्या नादात संतांनाही दूर केलं, साधूला सुद्धा दूर केलं. मग आला साधू, साधू येणारा भिक्षा मागायला खरा होता का खोटा? तो पण खोटा. खोट्या साधूच्या शब्दात सीता अडकली. त्यानं सांगितलं भिक्षाम देही, भिक्षा द्यायला आली.
लखनजी रेषा आडवी टाकून गेले होते, वहिनी साहेब मी जातोय पण रेषेचं उल्लंघन करू नका. सीतामय्या भिक्षा द्यायला जात नाही. त्या खोट्या साधून रावणानं सांगितलं जोपर्यंत रेषेचं उल्लंघन करून येत नाही, रेषेच्या बाहेर येत नाही तोपर्यंत मी भिक्षा घेणार नाही. मग सीतामय्या भिक्षा द्यायला बाहेर आली आणि बाहेर आल्याच्या नंतर काय घडलं, रावणानं सीतेला उचललं आणि नेलं. इथपर्यंत कथाभाग माहिती. पर दादा तुम्ही आपण सगळे लोक सीतारूपी जीव आहोत. खोट्या संसाराच्या नादात आपण खऱ्या देवाला दूर केलंय. जसं सीतामय्यानं खऱ्या देवाला खोट्या सोन्याच्या हरण्याच्या नादात खऱ्या देवाला दूर केलं, ठीक त्याप्रमाणे आपण सुद्धा खोट्या संसाराच्या नादात जगाच्या खऱ्या मालकाला दूर केलं. बरं, मालक दूर झाला, मग साधू संत होते, साधू संतांना सुद्धा आपण लांब केलं, तेही चालले गेले. मग शेवटी साधू संत ग्रंथरूपी रेषा टाकून गेले आपल्याला. काय ग्रंथरूपी रेषा टाकून गेले आणि ते रेषेचे सुद्धा आपण उल्लंघन करून वागायला लागलो. म्हणून नेमकं काय होतंय, तुमच्यासारखा माझ्यासारखा सीतारूपी जीव याला काळरूपी रावण कधी उचलतो कळू देत नाही. का? आपण नियमाचं उल्लंघन करून वागायला लागलो. नियमात जर राहिलो, साधू संतांचं सांगितलेलं जर ऐकलं असतं तर कदाचित ही फजिती झाली नसती. पण साधू संत सांगतात, इतकं सोपं करून सांगतात, इतकं सोपं करून सांगतात, तरी आपल्या लक्षात येत नाही. किती सोपं करून सांगतात ते, किती सोपं सांगू का तुम्हाला? एक पोरगा ब्राह्मण देवाकडे गेला आणि सांगितलं, लौकिक बाबा मला तुम्हाला गुरु करायचंय. मग गुरु करत असताना श्लोक शिकवावा लागतो आणि तुला जर का एखादा श्लोक दिला आणि त्या श्लोकमध्ये आता गुरु कानमंत्र दिला जातो. वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण हरी हा उघडा मंत्र आहे, पण काही काही संप्रदायामध्ये कानमंत्र दिला जातो आणि कानमंत्राला वेगळी किंमत आहे. ते मला इथं महत्त्व सांगायचं नाही कारण ते सांगण्यामध्ये वेळ जाईल. पण जेव्हा भूदेव काहीतरी मंत्र देत होता, पूर्ण मंत्र मला सांगता येणार नाही, तो मंत्रामध्ये तोबरा असा शब्द येत होता. काय? तोबरा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शब्द येत होता, तोबरा म्हण असा शब्द येत होता. गुरुजींनी सांगितलं तुला असं बोलावं लागेल. तो पोरगा थोडा बोबडा होता, त्याला जमत नव्हतं, बोलता येत नव्हतं. आता गुरुजींनी सांगितलं जर तुला बोलता येत नाही माझ्या पद्धतीने विचारतो, तू उत्तर दे. म्हणले हरकत नाही. का रे बकरी चारा कशी खाते रे? म्हणला बांधून. बैल चारा कशात खातात? बैल कुठे चारा खास? गव्हाण हा. आणि घोडा?
हा त्याला तोबराच म्हणतस का? हा बरं आहे बा. हे मला कसं वाटणार आमना दोंडायचांकडे तोबरा म्हणतो, तुम्हाकडे वेगळं काय म्हणतस होतीन बा? तसं काही नाही ना, कारण बारा कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत चेंज होतात. आता आमनाकडे अशी पद्धत आहे, माणसं मरेलो शिलगावतो बा, हा ती पद्धत वेगळी होईन बा, असं सारखंच शे का मग? हां बरं आहे बा. काय माहिती का, काही काहीकडे पद्धत चेंज रास, विचारले हो, विचारेल बरं रास, नाही तर फसस माणूस. पद्धत प्रथा भाषा बऱ्याच बदल राहतेच बरं. हां भाषानं मी आता मुकला दिन सांगेल नाही शे, भाषामा सुद्धा मी फसेले बऱ्याच ठिकाणी. एकदा नेमकं पिशवीटी मारवाडी काकाकडे पिशवीटी आणि मारवाडी काकूनी चहा आणा, चहा इथला भारी होता, म्हणतो चहा जर इथला भारी जेवण लई भारी भेटीन बा. आणि ती काकूनी त्या काकाले विचारा म्हणे, महाराजाला विचारा म्हणे जेवायला काय बनवायचं, तो मा काकानी त्याच ना भाषा मग विचारा म्हणे, महाराज म्हणता काय म्हणे सोगरो कामा नाही का फलको, मला सोगरो बी सुधरे नाही फलको बी समजे नाही. मी म्हणता आई फलको जरा हलकटशे, मी सोगरो सांग देणं. रातले जेवणले बसनो तो भाऊ ताजा ताजा दाळ भात खाय आणि मला बाशी भाकरी ना कालाठी दिना.